आषाढ महिन्यात येणारी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या, दिव्यांची आवस आणि दिवेधुती अमावस्या म्हणूनही ती ओळखली जाते. दिव्याच्या प्रकाशाने नेहमी अंधाराचे निवारण होते. दिव्याच्या प्रकाशाने वस्तू उजळून निघते, तेजोमय दिसते. म्हणून दिवा हे मांगल्याचं प्रतीक आहे. दीपपूजनेचे आंतरिक अज्ञानही दूर होते, शत्रुबुद्धी नष्ट होते, विकार कुंठित होतात. दिवा हे ज्ञानाचे द्योतक आहे. दीपतेजाने बुद्धीही स्थिर राहते. शिवाय ज्ञानाच्या एका दिव्याने हजारो दिवे पेटवता येऊ शकतात. विजेचे दिवे कितीही सुंदर व शक्तिशाली असले तरीही त्या दिव्यांनी इतर दिवे प्रकाशित होऊ शकत नाहीत. आपल्या वैदिक किंवा दैनंदिन संस्कृतीत म्हणूनच दीपपूजेला खूप मोठं महत्त्व आहे. दररोज सकाळ संध्याकाळ देवघरात दिवा लावण्याची परंपरा आपल्या हिंदू धर्मात आहे. त्यामुळे दिव्यांचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. कहानी दिव्याच्या अवसेची. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घेतला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला हाकलून दिली. हिचा रोजचा नियम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडी साखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या, दिव्यांच्या अवसेचे दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते सर्व बंद पडले. पुढे ह्या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गोष्टी करीत आहेत. कोणाचे घरी जेवायस काय केलं होतं, कशी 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 पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो मग तो सांगू लागला, बाबांना काय सांगू, मी ह्या गावच्या राजाचा घरचा दिवा. त्यांची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला हाकलून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला.
घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेना पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुख्यदारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा दीप तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आषाढमासी दाटून आलेले मेघ दिनकरालाही झाकून टाकतात. दिवसासुद्धा संध्याकाळ झाल्याचा भास करवतात. या आषाढातला घनदर्ग काळोख मागे टाकायचा आणि श्रावणातील मांगल्याचे स्वागत करायचे ते दिवे लावूनच, कारण दिवे आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करून आपले जीवन प्रकाशमय करतात. अशी ही छोटीशी दिव्याच्या अवसेची कहाणी. ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही प्रेस करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.